नमस्कार मंडळी, कसे आहात? बरेच असाल, बरं म्हणायचं, पुढे चालायचं. अजून 12 वाजलेले नाहीये, तो शुभ दुपार सर्वांना. आज सुंदर जागेवर सुंदर लाईव्ह घेऊया आपण. बघू शकता तुम्ही किती छान असं वाटतंय. खूपच छान आणि सुंदर असं वातावरण आहे. कोणाकोणाला असं वातावरण आवडतं नक्की मला कमेंट करून सांगा. कोणाकोणाला असं वातावरण आवडतं नक्कीच कमेंट करून सांगा मला. नमस्कार मंडळी, कसे आहात? बरेच असाल, बरं म्हणायचं, पुढे चालायचं. बघू शकता तुम्ही, एका साईडला लिंबाचं झाड आहे, एका साईडला रुईचं झाड आहे आणि तिथे मी बसली तुमच्याबरोबर छान छान गप्पा करायला. तर पुन्हा एकदा शुभ दुपार सर्वांना. आता ऊन आलेलं नाहीये म्हणून सावली आहे, म्हणून बसायला भेटलं इथे बरं का वातावरणात. आता थोड्या वेळात ऊन येईल इथे आणि 2-3 दिवसापासून खूपच कडक ऊन पडतंय बरं का.
आज मला माझ्या वडिलांची एक गोष्ट आठवली. वडिलांना मी जेव्हाही बोलायची ना की पप्पा, तुम्ही फिक्स काम का करत नाही, तर पप्पा नेहमी सांगायचे की कोणाच्या हाताखाली काम करण्यापेक्षा स्वतःचं काहीतरी करायचं माणसाने. ते म्हणतात ना, शेवटला कोणाच्या हाताखाली काम केलं ना तर समोरच्याचं नको ते ऐकावं लागतं. आता तुम्हाला सांगते, तुम्ही व्यवसाय स्वतःचा करा, नाही तर दुसऱ्याच्या दुकानात कामाला जा. ऐकावं तर तुम्हाला दोन्ही साईडला लागेल बरं का. ऐकावं हे प्रत्येक ठिकाणी ऐकावं लागतं. असं कोणतंच काम नाही आहे की ज्या कामामध्ये तुम्हाला दोन गोष्टी ऐकून घ्यावं लागणार नाही, असं कोणतंच काम नाही आहे बरं का. हो की नाही टू फॅमिली? जगात असं कोणतंच काम नाही का तिथं तुम्हाला बोलणं ऐकावं नाही लागणार. बोलणं हे ऐकावंच लागतं. सकाळी आमचा एक टाइम चहा झालाय, आता परत चहा घेतोय आम्ही. या चहा घ्यायला. जरी संकटाची काळ रात्री होती, तरी भीमराय तुझे साथ होते. लिंबाचं झाड बघा किती सुंदर दिसतंय लिंबाचं झाड. बोला, कोण कोण आहे? लिंबाच्या झाडाची सावली खूप छान पडते पण उन्हाळ्यामध्ये.
शुभ दुपार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? बरेच असाल, बरं म्हणायचं आणि पुढे चालायचं. मी पण बरीच आहे. बरं नाही असं कधी म्हणूच नका. शुभ दुपार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? बरेच बरेच असाल, मी पण बरीच आहे. झालं का जेवण वगैरे तुमचं? शुभ दुपार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? बरेच असाल, बरं म्हणायचं आणि पुढे चालायचं, हो की नाही? बाहेरचं वातावरण बघा तुम्ही, किती छान वाटतं. एकीकडे लिंबाचं झाड आहे, एकीकडे रुईचं झाड आहे आणि छान असं वातावरण आहे बरं का.
काही भाऊ बहीण आज पण असे आहेत की जे खूपच टेन्शन घेतात बरं का. पण त्या भावांना आणि बहिणींना मला एकच सांगावंसं वाटतंय की तुम्ही कितीही टेन्शन घेतलं तर जीवनातले प्रश्न कधी सुटत नसतात, म्हणून टेन्शन घेणं कमी करा. एकच जीवन भेटतं आणि ते पण जर आपण टेन्शन घेण्यामध्येच घालवलं तर परत एकदा आपल्याला बोलतात ना, पिक्चरमध्ये वन्स मोर असतो, पण खऱ्या जीवनाच्या चित्रपटामध्ये वन्स मोर नसतो. पुन्हा जीवन आपल्याला भेटत नाही. हो की नाही भावांना बहिणींना? मला अशा वातावरणामध्ये बसायला खूप आवडतं. मनाचं एक वेगळं समाधान भेटतं. अरे गप रे बाबा, कशाला ओरडतोय? ओरडून वेळ वाया घालवतोय. <laughs> ओरडून वेळ वाया घालवतोय. आता एखादा व्यक्ती रस्त्याने चाललाय, आता ते रस्त्याने चाललंय त्या व्यक्तीवर पण भुंकतात, काय बोलावं. किती छान वाटतंय बघा लिंबाचं झाड. असं मनाचं ना एक वेगळंच समाधान वाटतं बरं का अशा वातावरणात बसल्यावर. आणि घराच्या अवतीभोवती खरंच जर जागा असेल ना तर नक्कीच झाडं वगैरे लावत जा. कारण उन्हाळ्यामध्ये ना त्या झाडांचा आपल्याला खूप फायदा होतो. कारण झाडापासून सावली तर भेटते, ऑक्सिजन पण भेटतं आणि वातावरण पण चांगलं राहतं. दुर्गाताई नमस्कार. दुर्गाताई, तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. काल मी रात्री एक व्हिडिओ अपलोड केला आहे, कैसे हो. ऐकताय का दुर्गाताई? रात्री मी एक व्हिडिओ अपलोड केला आहे वडिलांचा. तुम्हाला मराठी कळत नाही का हो? <laughs> पप्पांचा व्हिडिओ टाकलेला आहे, तर ते गाणं थोडं रडण्यासारखंच गाणं आहे थोडंसं. तर तुम्हाला बोला ना ताई, तुम्हाला तो व्हिडिओ कळाला नाही मला असं वाटतंय. मराठी तुम्हाला पूर्ण कळत नाही वाटतं, म्हणून तुम्ही हसायचा सिम्बॉल टाकलाय. तुम्हाला त्या गाण्याचा अर्थच कळाला नाही बरं का.
गाणं कसं आहे ते? मोठेपणी बाबा तुला आठवीन का गं? इतकं म्हणजे मनाला भिडणारं ते गीत आहे ना, तुम्हाला त्या गाण्याचा अर्थच कळाला नाही आहे. मी तुमचं ते कमेंट बघूनच मला म्हणजे मी म्हटलं, बाई ताईने अशी काही कमेंट केली. ताईला वाटतं गाणं कळालं नाही म्हणून ताईने कमेंट केली अशी. ऐकू येतोय का? माझा आवाज येतोय का सांगा. दिदा, मोटर बंद कर का. ए दिदा, त्या गाण्याचा अर्थच कळाला नाही तुम्हाला. हसायचा सिम्बॉल तुम्ही पाठवला ना, मला पण बघून जरासं शॉक बसली मी. म्हटलं बाई ताईने असा सिम्बॉल का पाठवला, मला काही कळालंच नाही. पुन्हा पुन्हा सांगत असते मी, जीवन आपलं. काही गाणे मनाला स्पर्श करून जातात ताई. दीपिका ताई, अहो रात्री वडिलांच्या फोटोवर माझाही फोटो आहे पप्पांसोबत. रात्री व्हिडिओ अपलोड केला ना तो. ते गीत खरंच ऐकलं ना तर एकदम मनाला भिडणारं आहे ते गाणं, की मोठेपणी बाबा तुला आठवेन का गं. अक्षरशः माझ्या मन इतकं भरून आलं ना ते गीत जेव्हा बघितलं मी, खूप म्हणजे मनाला लागलं. लाईक करून लिहितोय कमेंट आमच्या कांदिवलीच्या कविताजींना. खूप खूप धन्यवाद. आणि झालं का जेवण वगैरे तुम्हा सर्वांचं? काही क्षणासाठी मला वाटलं की माझे वडील माझ्या समोरच आहेत बरं का, पण खरोखर मला असं ते गाणं ऐकल्यापासून इतकं मनाला लागलं ना. काय बनवलं आज ताई जेवायला? आज काय नाही हो, मठाची डाळ आहे आमच्या घरी. मठाची डाळ कोण कोण खातं मठाची डाळ सांगा. रोज रोज काय भाजी खायची, तेच तेच खातो आम्ही रोज रोज. आवाज येतोय ना? काही क्षणासाठी मला असं वाटलं की जेव्हा वडील होते तेव्हा नको त्या माणसांच्या मागं आम्ही पळालो आणि आज वडील नाही आहे तर आज असं वाटतंय की आपण वेळ वाया घालवली. जर आईवडिलांवर लक्ष दिलं असतं थोडंफार, स्वतःच्या स्वतःवर दुर्लक्ष करून, कारण ज्या गोष्टीवर आपण लक्ष देतो ना कधी कधी ते चुकीचं ठरतं बरं का. आणि जे आपले काळजी करणारे असतात त्यांच्यावर आपलं दुर्लक्ष होतं. आपण आपल्या संसारात लक्ष द्यावा, पण आईवडिलांवर पण थोडंसं लक्ष द्यावा. ताई एक गलती से हंसी वाला स्टिकर चला गया, मैंने गिफ्ट वाला स्टिकर भेजा था ताई. नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही हो, मी समजून घेते. आता तुम्हाला मराठी समजते तेवढंच खूप आहे. मला काही राग वगैरे येत नाही बरं का. मी कुरडईची भाजी बनवते. कुरडईची चटणी खूप छान लागते बरं का हो दीपिका ताई. कुरडईची चटणी बनवतो आम्ही लाल मिरची पावडर वापरून, खूप छान लागते. कांद्याची फोडणी द्यायची.
खूपच छान लागते. दुर्गाताई, काही प्रॉब्लेम नाही, पण जर तुम्हाला गाणं नाही कळालं ना, घाई करायची नाही कमेंट करायला बरं का, कारण सगळेच भाऊ बहीण आपल्यासारखे समजदार नाही आहे बरं का. काही काहींना वाईट वाटेल की असं काही सिम्बॉल पाठवलं आहे. मी मनाला भिडणारं गाणं टाकलेलं आहे आणि ताईंनी मला हसायचं सिम्बॉल पाठवलं आहे. <laughs> तर प्रत्येक भाऊ बहीण नाही आहे आपल्यासारखे समजदार. काहीतरी भाऊ बहीण आहे की त्यांना लगेच अशा छोट्या गोष्टीने त्रास होतो बरं का. मला लक्षात आलं की तुम्हाला ते नाही कळालं. आधी पाण्यात भिजवून ठेवायतात कुरडई, नंतर चटणी. माहिती आहे ना दीपिका ताई, आम्ही नेहमी बनवतो, आम्ही नेहमी बनवतो बरं का. आमच्या घरी कच्च्या कुरडया सुद्धा खातात पोरी आमच्या, कच्च्या कुरडया खातात कुरुकुरु, त्यांना इतक्या आवडतात. पण बनवायला किती मेहनत लागते, बनवायला किती मेहनत लागते. दुर्गाताई, काही प्रॉब्लेम नाही बरं का, पण मी एवढंच सांगेल की घाई करायची नाही कमेंट करायला. आणि एखादं गाणं जर आपल्याला नाही कळालं ना, तर सरळ दिलचे सिम्बॉल टाकून द्यायचे नाही कळालं तर, बरं का. जर घाई घाई असेल, टाईम नसेल, दिलचे सिम्बॉल टाकून द्यायचे, काही प्रॉब्लेम नाही. आधी पाण्यात भिजून टाकायचे कुरडई. बोला, कोण कोण आहे? बंद करते मी लाईव्ह आता, संध्याकाळी चालू करेल मी लाईव्ह, कारण कोणीच नाही आहे बोलायला एवढं, म्हणून बंद करते. आणि तुम्हा सर्वांना पण सांगते, जर जास्त कोणी नाही आहे ना लाईव्हवर बोलायला, तर एक तास लाईव्ह चालू ठेवून काही अर्थ नाही आहे बरं का. समजा आपण बोलतोय आणि भरपूर भाऊ बहीण आहेत बोलायला, तर मग लाईव्ह एक तास चालू ठेवून काहीतरी अर्थ आहे. ऐकायला पण असतात सगळेजण, बोलायला पण असतात, आणि कोणी नाही आहे आणि उगाच आपण बडबड करतोय आणि एक तास लाईव्ह चालवतोय, त्याला काही अर्थ नाही आहे बरं का. प्रत्येकाने लक्षात असू द्या. आहेत का दुर्गाताई, दीपिकाताई? कारण नमस्कार ताई, नमस्कार ताई, कशा आहात तुम्ही? मी मस्त ताई, तुम्ही कशा आहात? मी बघा किती छान वातावरणात बसली आहे. खानदेशकडे तर घरीच बनवतात बायका कुरडया पापड. आम्ही पण बनवतो ना, आम्ही पण बनवतो. झालं का जेवण? बघा शॉर्ट फॉर्म किती छान केला कविता ताईंनी. <laughs> नाही हो ताई एवढ्या लवकर जेवण. तुमचं झालं का जेवण? कशा आहात तुम्ही? आणि खूप खूप धन्यवाद ताई आल्याबद्दल लाईव्हला. मी आता बंदच करत होती कारण कोणी नव्हतं जास्त बोलायला. आणि तुम्हाला पण सांगते बरं का, आता जेवढ्या पण माझ्या बहिणी आहेत, मी खूप छान आहे. ऐकताय ना सगळ्या बहिणी माझ्या? जर CCवर एक किंवा दोनच व्यक्ती आहे, तर कृपा करून 15 मिनिटाच्या वर लाईव्ह घेऊ नका. लाईक डन ताई, खूप छान बरं का. CCवर जास्त कोणी नाही आहे ना, 15 मिनटं बघायचं. एक दोन जण, एक दोन जणच असेल तर 15 मिनटं लाईव्ह घेऊन बंद करा. कारण एक दोन जणच आहे तर ती लाईव्ह एक तास ठेवून काही अर्थ नाही आहे बरं का. प्रत्येकाने आठवण ठेवा, एकच व्यक्ती आहे CCवर आणि आपण एक तास लाईव्ह चालू ठेवतो, त्याला काही अर्थच नाही आहे त्या लाईव्हला बरं का. आता मी पण तेच म्हटलं, 15 मिनटं चालवते आणि बंद करते. बोलू आपण संध्याकाळी बरं का, संध्याकाळी बोलूया आपण. इंग्लिशमध्ये काय कमेंट करताय कविता ताई? मला नाही कळत आहे ना. इंग्लिशमध्ये मला नाही कळत आहे. संध्याकाळी मी 5 वाजता लाईव्ह चालू करेल. किती व्ह्यू काय मराठीमध्ये टायपिंग करा ना कविता ताई, मला नाही कळत आहे ना इंग्लिशले शब्द. थोडेफार समजतात ते वाचून घेते, पण आता मला नाही कळत आहे. तुम्ही आला ते आता म्हणून मी बोलते, नाही तर मी आता बंद करणार होते. बरं असं बरं नाही, मग उपयोगच नाही आहे ना लाईव्हचा. अर्थ तर पहिला समजून घ्या. फक्त एक एक CCवर एकच व्यक्ती आहे आणि आपण एक तास लाईव्ह धरून बसतोय, त्याला काय अर्थ आहे? जर तुमची लाईव्ह बघायला कोणीच नाही आहे. जेव्हा पण आपण लाईव्ह घेतो ना, ती लाईव्ह बघणारे कोणी पाहिजे ना आपले CCवर. करा बंद मग. हो, काही अर्थच नाही आहे ना चालू ठेवून. 5 वाजता घेईन मी लाईव्ह. हाय, नमस्कार. नमस्कार हो ताई, नमस्कार तुम्हाला पण. आणि संध्याकाळी असला सगळ्यांना टाईम तर नक्की 5 वाजता या लाईव्हमध्ये. 5 वाजता मी लाईव्ह चालू करणार. मीच आहे CCवर, तेच म्हणते मी. तर कृपा करून तुम्ही पण लक्ष द्या. एकच व्यक्ती आहे CCवर आणि तुम्ही एक तास लाईव्ह घेताय, त्याला काही अर्थ नाही आहे बरं का. जर कमी जास्त होत आहे, 10, 15, 25, 30, 40 असं कमी जास्त होत आहे ना, तर ठीक आहे. पण 1, 2, 3 आहे तर त्या लाईव्हला काय अर्थच नाही आहे. मनुताई सब करा, रिटर्न करेल. मनुताई, खूप खूप धन्यवाद ताई. प्रियंका ताई आहात का हो? इंग्लिश वाचता येत नाही, लय गोंधळ होतो बाई. <coughs> बाय सर्वांना. संध्याकाळी 5 वाजता लाईव्हला टाईम असला तर नक्की या प्रत्येकाने. बोलू आपण संध्याकाळी बरं का. पायल नाव आहे, ओके. खूप खूप धन्यवाद पायलताई, वेळात वेळ काढून तुम्ही आलात. संध्याकाळी असला वेळ तर नक्कीच या पायलताई आणि मनुताई. Bye bye. बंद करते बरं का मी लाईव्ह. मनुताई, कमेंट करा त्यांना एक, मग मी बंद करते. आणि संध्याकाळी कसं ना, वातावरण पण सुंदर असतं बरं का. ह्याच जागेवर मी बसली आहे. ब्लू द्या, मी सब करते. मनुताई आहे का पण? पायलताई, माझ्या एका व्हिडिओला कमेंट करून द्या, मनुताई तुम्हाला जॉईन करून घेतील बरं का. ऐकलं का पायलताई? माझ्या व्हिडिओला एखादी कमेंट करा. दिला बरं का, लगेच मला सांगा जॉईन केल्यावर त्यांना काढून घ्यायला. आला का बघा पायल ताई, कमेंट करा, आला का सांगा पटकन. ते ब्लूच्या भानगडीत पण ना भलतंच काहीतरी दाबलं जातं, तो लक्षात येत नाही बरं का. त्याच्यामुळं ते ब्लू द्यायला जरा एक हे होऊन जातं. आला का बघा, कमेंट करा बरं. कमेंट ये ना आता, कमेंटच थांबल्या.